नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह व प्रेमपूर्वक नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई, आपली मीराताई. <laughs> पहा सकाळी कसं वाटते, प्रसन्नदायक सकाळ. पाऊस चालू झाला की काय मला काय कळतच नाही. निसर्गसुद्धा चेंज. निसर्गामध्ये अजून पंधरा दिवस तरी अवकाश आहे. आम्हाला कळतंय असं लहानपणी आमच्या सात जूनला पाऊस, हां आता सात तारखेला पाऊस पडणार आहे, शाळा पण भरायची तेव्हा असं असायचं. आता तर सात मेपासूनच चालू आहे त्याचं, एक महिना आधी. मग परत पडतो कमी पाऊस. मग झाला का तुमच्याकडे पाऊस पाणी आहे की नाही? आमच्याकडे तर पहा एवढा पाऊस आहे, नको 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 केलं आहे. म्हणजे नुकसानी पाऊस आहे असा. पाऊस थोडा आणि जे हवा वगैरे जास्त आहे. एवढी पालवी सगळ्या झाडाला पालवी फुटली, भरपूर झाले. मी हे आणलं ना, हे मी आणलं होतं तेव्हा ना हे एवढं फांटी होती, एवढी अशी एवढी. हे पहा फक्त एवढी होती अशी एक फाटी होती. तिकडे लावलेली घराच्या समोर, तिकडचा प्लॅन चेंज झाला, तिथून उपटली इकडे लावली. फार ह्यांचे पण हाल, इकडून इथे येऊ नको तिकडे बस. बघा सकाळ सकाळ खाऊन पिऊन कोंबड्या पण बसल्या निवांत शांत सावलीला. ह्याला दोन जागी ह्याला मी उपटलेलं, आधी एका जागी तिकडे लावलेलं, तिथून उपटले इकडे लावले आणि नंतर ते आलं तरी पण. आणि हा चाफा आहे ना चाफा, ह्याचा एक फाटा आणलेला आणि आपल्या शेडच्या एकदम तिथं लावलेला. पहिले काय प्लॅन नव्हतं, दोनच रूम होते आपले, वट्ट्याच्या खाली असा लावलेला हा चाफा. तर भरपूर मोठा झाला चांगला. तुम्हाला सांगते, मला तर वाटतं सात आठ वर्ष झाले असेल हा चाफा तिथं चांगला असा भरलेला मोठा झालेला. पुन्हा तिथला प्लॅन चेंज झाला, परत तिथून तो तोडून काढला कुऱ्हाडीने. चांगलं त्याचं खोड खोडाचं खूप मोठं होतं, कुऱ्हाडीने तोडून काढला. आणि एक फांदी फक्त इथं लावली होती. ही फांदी काय बहर आलं ह्या फांदीला, ही पण अशी लावलेली आहे बघा, इथेच होती. इथून एवढे फाटे फुटले त्याचे, हे फाटे फुटलेत सगळे. तुम्हाला मी दाखवते. हे सगळे नवीन फुटलेले फाटे आहेत. अगदी वर्षभर नाही झालं ह्याला लावलेलं. तर हे बघा हा एवढा असा चाफा झालेला आहे, भराभर वाढला आहे. आणि चाफ्याच्या मागे कणेरी.
आणि हे हे तुम्हाला काही दाखवायचं योगच येत नाही, फुलं तोपर्यंत तोडली पण जात आहेत. हाच हे आहे हा जास्वंदी. तुम्हाला सांगते ही जास्वंदी हे बघा, इथेची आताशी ह्याला कळी आली. ही कळी कधी फुलेल काय माहिती, काय पानामध्ये काय फरक आहे का नाही, सेम सेम जास्वंदी आहे ना, पण ह्याची फुलं अशी गुच्छेदार फुलं येतात, खूप छान वाटतात. आणि त्याला साधी फुलं येतात. दोन प्र प्रकारच्या जास्वंदी आहेत. आणि ते कागदी फुले, ते माझी मैत्रीण आहे तिच्याकडनं मी आणलेलं, तर ते फुटले चांगलं. गुलाब आहे, गुलाबाला कधी फुलं येतात काय कळतच नाही आहे. हा गुलाब आहे बघा आपला. आपल्याला भरपूर अजून झाडं आणायचे आहेत आपल्याला, आपले लिंबोणी आणतानाच मग आपण झाडं आणूयात. हे सगळे स्वतःहून आलेले सीताफळ वगैरे सगळं स्वतःहून. हे पपई पण स्वतःहून आली, आम्ही काही लावलेली नाही आहे, हे बिया फेकलेल्या खाऊन. तर अशा प्रकारचा हा आपला छोटासा बाग आहे, लाईनशीर अशी फुलाला झाडांची लाईनच आहे बघा तिथपर्यंत, घरापर्यंत अशी. अशोकाचं वगैरे लावलं, इथून अशी लाईन आहे बघा, तिथे दिसते ना केळीपासून अशी लाईन आहे डायरेक्ट घराच्या मागे. थोडंसं रिलॅक्स झाले घरामधली, आपलं घर हे झालेलं आहे, आपलं डागडुगीचं काम चालू आहे. तर आताशी जरा मला बरं वाटतंय. आहेच हो कामाच्या परीने, अजून काही एकदम काम क्लिअर झालेलं नाही आहे. धाकधूक होते मनाला, हे तुटतं की काय, खर्च करून काय उपयोग आहे असं वाटतं. आणि दोनच माणसं, जेव्हा करायचं तेव्हा करू, वेळ आल्यावर त्याला तर कोण मागे हटते का, काम एकदा काम करायचंच म्हटल्यावर. आत्ता आत्ता भराभर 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 उभून येईन, काय करायचं, खायचं आणि बसायचं. आता आमच्या गावात दोन दिवसापासून सप्त्याचा कार्यक्रम, सप्ताह चालू होणार आहे. सप्त्याची तयारी आपल्याला करावी लागेल. हो, आमच्या गावामध्ये सप्ताह आहे, तर आम्ही सार्वजनिक खूप छान छान मंदिरं बांधले, मंदिराला कसलीच कमी नाही, दिल दिलदार आहेत देणगीवर सगळे माणसं. हाय, गुड इव्हिनिंग गाईज. संध्याकाळचे सात सात याच्यात मीच दिसते का हो? सात सात आत्ता झाले आठ. पुन्हा एकदा रेडी झालेली आहे. आता चहा घेते. एवढा लेट असं तुम्ही म्हणाल तर लेट नाही आहे, ही दुसरी वेळ आहे चहाची. साडेचारला एकदा घेतला होता, पाच वाजेपर्यंत मी चहा घेतला. आणि आता आवरले सगळं घरातली कामं, तर आता पुन्हा एकदा चहा घेते. सगळे शांत झाले, आपले गुरं पण शांत झाले खुराक वगैरे खाऊन, आणि कोंबड्याही शांत झाल्या. आता थंड थंड वाटतंय ना जरा. त्यांच्या ह्याच्यामध्ये गेले, त्यांच्या घरामध्ये. ब्रुनो ब्रुनो कुठे आहे काय माहिती.
आता आपल्याला इकडची एक मिनिट हा, आता आपल्याला काय करायचं आहे, ही सगळी आपली रेती उचलणं चालू आहे. इकडं पूर्ण हा क्लिअर करायचा आहे हा ढिगारा रेतीचा. आणि ते बघा तिथे टाकलाय, त्या साईडने अशा विटा टाकल्यात आणि तिथं ढिगारा केलाय रेतीचा. म्हणजे धुवून पण जाईल रेती आपली, कामी पण येईल. आणि हे सगळं काढायचं. हे आपलं मी सहज लावलेली तुळस, हे राहणार आहे पारिजातक. इथून तुळस काढायची, वृंदावन आणायचं, ते वृंदावन तिकडे लावतील आणून, कधी लावतील तर. <coughs> घरच्या असतात का सवाशणी?
घरच्या तर आपण नव्हतो तिला सांगितलं आसरावाने एकवीस काय कोणच्या ह्याला सांगितलं होतं की
कधी सांगितलेलं? आषाढी आषाढीच्या आखाडीच्या सवाशणी घालताना सांगितलेलं.
हां. अरे
विहिरीच्या धावलटीच्या सवाशणी परक्या असतात. आता कसरे पागिरे असल्या बायका घालतील त्या दुसऱ्या. आपल्यातल्या आपल्यात कसं चालन सवाशीण? विहिरीला बोरला बाहेरच्या सवाशणी लागतात. आमच्या एका देराने निराने विहीर घेतली, त्यांची धावलेट आहे उद्या. स्वयंपाकाला जायचंय, लवकर जावं लागेल स्वयंपाकाला. कोण कोण खुराक ठेवले का?
त्याला बरोबर
घमेल्यातलं संपलं ना की ते घमेलं फोडून टाकेन. खुराक ठेवले आपल्या घुंगरूला, वासराला, तर इथपर्यंत आवाज येतोय खडाम खडाम खडाम. खुराक पण खातात, थोड्या वेळ जर नाही पाहिलं तर घमेलं पण खातील. <laughs> दात चावते ना ती. हे कोंबड्याकडे लक्ष ठेवायचे, काही कोंबड्या वरती राहतात.
राहू दे मग काय वरच असते दोन चार.
नाही ना, बोका बिका आला एखाद दिवशी.
हे बंड्या कशाला आहे
हा बंड्याला माहिती बोका कसा येईल, बंड्याला झोपतो बंड्या आपल्या बेडवर.
वर जातच नाही तिकडं, सारखे आजच नाहीत कोंबड्यावर. अंडी घालणारे एक दोन वरच राहतात,
भीती वाटते ना.
अंडी वरच घालतात ना.
ब त्या आमच्या त्या पलीकडच्या वस्तीवरचे मुंगूस येत, को बोके येतात कुठून कुठून. आपल्या इथं नाही बरं का, आपला मने नाही कोंबड्या धरत, लय लोकांचे बोके धरतात. अरे माझ्या बाबा आला कडे, कुठे गेला होता ग माझ्या नुनू सोनू, कुठे गेलती ग माझी बाई, अं कुठे गेलती ग माझी सोनी, कुठे कुठे गेलती ग सोनी, कुठे गेलती ग सोनी?
तिला बी आता अँगल आणूनच करायचं व्यवस्थित.
काय नाही. बंड बंडू कॅमेऱ्याला मारतो का? काढू नको तुझा तुझा व्हिडिओ काढू नको. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बगडे, इकडे बगडे, दात घसत नाही इकडे तू, इकडे बघ, इकडे बघ. आहा आहा.
ब्रुनो आंघोळ घालावी लागेल का रे? आज कोणता वार आहे? संडेला आंघोळ घातलेली तुला. तू आता काय करतो माहिती आहे का? एजा एजा पावर करते ना, मग आमचा ब्रुनो काय करतो, त्या टाकीच्या तिकडे खड्डा करतो, खड्ड्यात बसतो. मशाल झार तुझा वास सुटलाय रे नुडनुड्या बंडुड्या. ए बंडुडी इकडे बोल ना, इकडे बघ ना, इकडे बघ, इकडे बघ. ए बंडुडी इकडे बघ, इकडे बघ. बिझी आहे तो. आंघोळ घालायला लागेल डेटॉलमध्ये टाकून. आता नाही घालणार आंघोळ संध्याकाळच्या टायमाला. आता नको, आता मला पण जायचं आहे, बाहेर जायचं आहे जरा. बंडूला आता आंघोळ नाही घालायची, आता संध्याकाळी झाली. आता बंडूला आंघोळ सकाळी सकाळी संडेला. आपला शुभम होता गेल्या वेळेस त्याला उचलून आणला आंघोळीला, खूप विचार करावा लागतो, त्याच्याकडे लक्षच द्यायचं नाही आंघोळीला. नाही तर आपण फक्त सकाळी सकाळी बादली वाजली पाण्याची, त्याला माहिती आहे सकाळी आंघोळीशिवाय मम्मी मला घेत नाही. काय माहिती कधी पण त्याला आंघोळ घाल, त्याला लय करतं. ब्रुनो चला आंघोळ करायला, असं मी पटकन बोलून जाते ना, लगेच ब्रुनो एकरा एकरानेच पळतो. ते मी टाकलेला मसाला त्याच्यामध्ये ऑमलेटमध्ये, त्यांना ऑमलेट करायचे चरचरीत अंड्याचं ऑमलेट. वरण फोडणीला घालते, वरण भात. दुपारची थोडीशी चवळीची भाजी आहे, दोन भाकरी पण आहेत. तर तो ब्रुनो खाईल. ब्रुनो काय माहिती आता भातच देऊ आम्ही ब्रुनोला. आणि वरण भात केला आहे, यांच्यासाठी दोन ऑमलेट करते. आता परत अंडे खाणार खायची नाही, सप्ताह बसलाय, ते खातात आमचे. त्यांच्यासाठी दोन ऑमलेट करणार आहे. आम्हाला वरण भात, आपल्याला वरण भातच लागतो. बाकी बाकीचं काय असो किंवा नसो काही फरक नाही पडत, पण एक टाईम वरण भात असतोच. आणि हे तळलेले पापड अशा प्रकारे आता ऑमलेट करणार आहे. एक दोन तवे, एक फार हलका आहे हा म्हणून मी जास्त घासत नाही, तरी पण एवढाच घासते. मनच राहत नाही, परत घासावं वाटतं असा. मी चार अंड्याचं ऑमलेट करणार आहे. तर परत अंड्याचा हात लागतो म्हणून मी आधीच चटणी आणि त्याच्यामध्ये थोडीशी चटणी टाकते, त्यांना झणझण अशी चमचमीत ऑमलेट पाहिजे. कांदा वगैरे मी ह्याच्यात काय घालणार नाही आहे, एवढा माझ्याकडे वेळच नाही आहे कांदा वगैरे घालायला. साधंच कर म्हणाले म्हणून मी साधंच करणार आहे. चटणी टाकली आणि आता मीठ टाकते.
विचार करते घालू का कांदा, की ते त्यांना कांदा वगैरे आवडत नाही आहे, कांदा असलं काही आवडत नाही आहे. त्याआधी मी अशा अंडी पाण्यात टाकते. एकदा माझ्याकडे अंडा असं वेस्ट गेलं होतं, आपल्याला कळत नाही आहे जर खराब अंडा असेल तर. तर अशा प्रकारे मी पाण्यात टाकून ठेवते अंडी, असं पुसून घेते. आहे अंड व्यवस्थित आहे. काळ्या कोंबडीची अंडी आहेत वाटतं ही. हां, गरमीमुळे कोणाला आवडतात नाही आवडत. आमच्याकडे इक इकडे अंडी दहा रुपयाला एक चालू आहे. खातात काय आम्ही कोंबड्या आपल्या ब्रुणोसाठी आहेत, आपण काही त्याचा का उदरनिर्वाह म्हणून काही करत नाही आहेत. आता हे ह्यांनीच आता एक मिनटं अजून. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, बारीक कापलेला कांदा आवडत असं असल्यास कांदा, थोडंसं टोमॅटो घालायचं, थोडं मी तेल घालते, म्हणजे पोळी आपली ऑमलेट पटकन आपल्याला पलटी करता येतं. फक्त चटणी मीठ असं एवढंच टाकलेलं आहे मी. वाटी पण मोठी आहे. अंड्याची खुशबू कशी येते, दुसऱ्यांनी ऑमलेट काढलं की काढलं ना आपल्याला कळतं, आपण काढलं की आपलंच आपल्याला कळत नाही आहे. अर्धीच दिसते त्याच्यामध्ये. आपलं आपण ऑमलेट काढलं की आपल्याला दिसत नाही, दुसऱ्यांनी काढलं की दिसतं. तरी पण ह्याच्या गाठी फुटल्याच नाही. तेल टाकलेलं आहे मी ह्याच्यात, तेल सगळीकडे लागलं पण पाहिजे. अशा प्रकारे आणि मी हे असं एकच जागी टाकते, चटणीच्या गाठी फुटल्या नाही आहेत. आता मग ह्याला मी आता असं फिरून घेते, असं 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 करून ह्याला जाड असं ऑमलेट करते बघा मी, भाकरीसारखं. तवा छोटा आहे तर मोठा ठेवायला पाहिजे होता.
वारंवार वारंवार त्यावरच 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 फिरवलं ना की जाड ऑमलेट होतो. चटणीच्या गाठी राहिल्यात पण चालतं ते, हे होऊन जातं. समप्रमाणात आहेत सगळीकडेच. मोठा तवा नाही ठेवला मी, म्हटलं जाऊन दे, हा पातळ आहे, पटकन होईल याच्यावर. मला पण जायचं आहे बाहेर, मी पण घाईमध्ये आहे. हे अशा प्रकारे मी ऑमलेटच करते. त्या खालनं पण शेकलं जाते आणि असं हे बघा, मी अशा अशा प्रकारे हे आता झालं आहे बघा घट्ट, हे आता होत नाही आहे. मी असं फिरून फिरून तिला मी जाड केलं आहे, असं ऑमलेट फिरून फिरून असं मी जाड केलेलं आहे. आता ह्याला आपल्याला पलटी मारायची. अशा प्रकारे आपलं ऑमलेट झालेलं आहे, जाड एकदम भाकरीसारखं. काल त्यांना असं दिलं होतं, <laughs> त्यांना म्हटलं बिना भाकरीचंच खा नुसती भाकर समजूनच. पाच पाच अंड्याचे मी मोठं ऑमलेट करते. तवा थोडा अजून एवढा एवढा तवा असा मोठा होता, तो दुसरा एवढा एवढा तवा मोठा आहे चारी बाजूनी, हा थोडा छोटा आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. काळजी घ्या स्वतःची. Bye bye, take care, see you.